आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
बालरंगभूमी क्रिकेट लीगचे ॲड. निलम शिर्के सामंत यांच्या हस्ते उद्घाटन. बालरंगभूमी परिषद लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते. या उपक्रमांना यशस्वी करण्यासाठी सातत्याने कार्यरत असणाऱ्या बालरंगभूमी परिषदेच्या सभासदांसाठीही काहीतरी विशेष असावे, या उद्देशातून तसेच त्यांच्यातील संघटन कौशल्य वाढवण्यासाठी आणि शारीरिक आरोग्याला चालना देण्यासाठी बालरंगभूमी परिषद मध्यवर्तीच्या अध्यक्षा ॲड. निलम शिर्के सामंत यांच्या संकल्पनेतून बालरंगभूमी क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले आहे. 30 व 31 मे 2025 रोजी या लीगचे सामने खेळवले जातील. क्रिकेट हा खेळ संघभावना वाढवणारा असल्यामुळे या लीगची संकल्पना उदयास आली. बालरंगभूमी क्रिकेट लीगचे उद्घाटन नटराज पूजनाने करण्यात आले. या प्रसंगी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा ॲड. निलम शिर्के सामंत, उपाध्यक्ष शैलेश गोजमगुंडे, कोषाध्यक्ष नंदकिशोर जुवेकर, सहकार्यवाह दीपाली शेळके, आसेफ शेख अन्सारी, कार्यकारिणी सदस्य त्र्यंबक वडसकर, नागसेन पेंढारकर, वैदही चौरे सोईतकर, योगेश शुक्ल तसेच बालरंगभूमी परिषद नवी मुंबई शाखेचे अध्यक्ष शुभम चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. दि. 30 व मे 31 असे 2 दिवस ऐरोली, नवी मुंबई येथील युरो इंटरनॅशनल स्कूलच्या मैदानावर या क्रिकेट लीगचे सामने रंगणार आहेत. या लीगमध्ये महाराष्ट्रातील रत्नागिरी, जळगाव, पुणे, नंदुरबार, सोलापूर, लातूर, पंढरपूर, परभणी, बृहन्मुंबई, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, धुळे, कोल्हापूर, अहिल्यानगर, अहमदनगर येथील बालरंगभूमी परिषदेच्या सभासदांचे संघ सहभागी होणार आहेत. या सामन्यांचे फेसबुक, इन्स्टाग्राम व यूट्यूबवर थेट प्रक्षेपण, लाईव्ह स्ट्रीमिंग करण्यात येत आहे.